Good morning all. तर इकडे फ्लोरिडाला येताना मला माहीत नव्हतं की मला जवळपास काय खायला मिळेल किंवा काय मिळेल. तर म्हटलं इमर्जन्सीत काहीतरी पाहिजे, अगदी नुसतं गरम पाणी मिळालं तर ते टाकून काहीतरी आपल्याला पदार्थ खायला मिळतील असं घरातले. सो मी प्रीमिक्स बनवलं होतं उपमाचा आणि पोह्याचा चिवडा, जो प्रीमिक्स म्हणून आपले कांदे पोहेसारखं यूज करायला पण मिळेल. सो आणि मी तिथे टेस्ट पण केले होते हेच न्यूयॉर्कला असताना त्या घरी. सो त्या रेसिपी मी आता तुमच्यासोबत शेअर करते. Let's see. हे उपमाचं प्रीमिक्स वापरून उपमा बनवणार आहे, जे मी न्यूयॉर्कला असताना घेतलं होतं. सो हे हाफ बाऊल घेते याच्यात मी आणि पाऊण वाटी त्याच्यामध्ये मग पाणी घालणार आहे मी. आणि थोडा इकडे माझ्याकडे कांदा आणि टोमॅटो आणि मिरची होती, सो ती घेते मी टाकायला. सी, इकडे पाण्याच्या बॉटलच आम्ही यूज करतो आहे. सो अजून माहीत नाही इकडचं पाणी पिण्यासारखं आहे की नाही, टॅप वॉटर जे फिल्टर वगैरे यूज करून. सो सध्या पाण्याच्या बॉटलच आणल्या आहेत. सो पॅन गरम करून त्यात फक्त मी हे घालणार आहे चॉप केलेलं टोमॅटो, कांदा आणि पाणी आणि प्रीमिक्स एवढंच घालणार आहे आणि ते बनवणार आहे. So waiting for 5 minutes. So tasting time. आता पाणी बदललं, स्टेट बदललं तर काय वेगळी टेस्ट येते का? Let's check. मला तरी यमी लागतो आहे. तुम्ही या, मी म्हटलं तुम्ही इकडे येऊन माझ्यासोबत टेस्ट करू शकता, खाऊ शकता. बट सी, नॉर्मल उपमासारखा प्रॉपर झाला आहे आणि छान लागतो आहे टेस्टला. तर तुम्हाला मिळालं तर तुम्ही मग तेल वगैरे घालून अजून टेस्टी बनवू शकता. बट हे एवढं जरी केलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे तुम्हाला घरच्या घरचा टेस्टी, म्हणजे जसं घरच्या घरी बनवलेला, घरच्या आपल्या माणसांच्या हातचा नाश्ता काहीतरी खायला मिळेल. सो या खायला.
तर मी हा जाड पोह्याचा चिवडा घेतला होता जवळपास 1 किलो आणि त्याला एक 10 ते 12 मिनटं मी लो टू मीडियम फ्लेमवर तापून घेतलं, अगदी कडकडीत. हा कडकड आवाज आला बघा त्याचा, तो असं घेतलं आणि मग तो साईडला भाजून ठेवून दिला. नंतर चण्याची डाळ थोडीशी होती, सो ती भाजून घेतली एक 2 ते 3 मिनटं फक्त. आणि त्यानंतर शेंगदाणे भाजून घेतले. ते तुम्ही कसे भाजून वापरू शकता किंवा डायरेक्ट फ्राय पण करू शकता. सो मी भाजून नंतर थोडेसे त्याला फ्राय करणार आहे आणि तुम्हाला असं सोलून तुम्ही घेऊ शकता.
गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात?
मी सालासकटच ठेवणार आहे.
तर आमची आता पॅकिंग सुरू झाली आहे.
सो चिवड्याच्या फोडणीसाठी मस्त चॉप करून लसूण घेतला मी, मिरची घातली थोडी तिखटवाली, थोडी कमीच घातली, जास्त नको म्हणून. आलं घातलं त्याला चॉप करून आणि मग मोहरी, जिरं आणि हिंग ह्या गोष्टी. कढीपत्ता माझ्याकडे नव्हता, सो कढीपत्ता काय मी यूज केला नाही म्हणून मग तर ह्याची मोहरी आणि ह्याची सगळ्याची फोडणी तयार करून घेतली. थोडीशी सुकी मिरची घातली लाल आपली फोडणीसाठी पोह्यांच्या का आपलं चिवड्यासाठी. आणि मस्त कडकडीत त्यांना करून घेतलं फ्राय ॲक्च्युली मिरची वगैरे, कारण टिकण्यासाठी तुम्हाला महिनाभर वगैरे किंवा 2 महिने टिकण्यासाठी थोडं कडकडीतच फ्राय केलेलं असलं पाहिजे, लसूण वगैरे सगळ्या ह्या गोष्टी, तर तुमचा चिवडा फार छान टिकतो. मग भाजलेले शेंगदाणे घातले, डाळ घातली आणि थोडंसं पुन्हा त्याला गरम करून घेतलं, 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये हळद घातली. ही माझी घरून आणलेलीच हळद मी अजूनसुद्धा पुरवते आहे, आता माहीत नाही पुढे घ्यावे लागेल. मग त्याच्यात थोडासा
एव्हरेस्टचा चाट मसाला टाकला.
आणि मीठ घातलं. मीठ थोडंसं तुम्ही टेस्टप्रमाणे, मी थोडंसं आत्ता घातलं, थोडंसं नंतर घालणार आहे. सो हे मिक्स करून घेतलं, मस्त फ्राय करून झाल्यावर त्याला मग त्याच्यामध्ये पोहे घालून घेतले. पोहे हळूहळू करून घातले, कारण की एकदम घातले तर ते मिक्स होत नाही, तर थोडंसं घातलं, मिक्स करून घ्यायचं आणि परत मग ते मिक्स झालं, एकजीव झालं की मग उरलेले पोहे टाकत जायचं. असं 2 ते 3 भाग करूनसुद्धा तुम्ही टाकू शकता जर जास्त चिवडा असेल तुमचं तर. सो मग ते एकदा मिक्स झालं की मग बाकीचे वरच्यावर पोहे टाकत गेलं की ते छान त्याचं दोन्ही एकजीव होऊन जातं सगळं मसाला आणि पोहे. सो असं करून मी सगळं मिक्स करून घेतलं. आणि मी सगळ्यात शेवटी मग अगदी थोडंसं गरम जेव्हा चिवडा असेल, जास्त गरम नसेल तेव्हा साखर घालून घ्यायची, म्हणजे थोडी छान छान ती त्याच्यात मिक्स पण होते. थंड असेल तर ती खाली जाते, तळाला राहते. सो आधीच टाकून घ्यायची आणि मग माझा हा चिवडा किंवा चिवड्याचं प्रीमिक्स पोह्याचं रेडी झालं. मग उपमा प्रीमिक्ससाठी सुजी घेतला मी, लक्ष्मी ब्रँडचा माझ्याकडे होता रवा, बारीक रवा तो घेतला आणि तो भाजून घ्यायचा अगदी 10 ते 15 मिनटं लो टू मीडियम गॅसवर, म्हणजे त्यात जे मॉइश्चर असतं
ते निघून जातं. म्हणजे अशा गाठी गाठी गुठळ्या नाही होणार. तुमचा रवा अगदी 5-6 महिनेसुद्धा तशा तसाच राहतो आणि यूज करू शकता तुम्ही. सो प्रॉपर त्याला हे बघा, ह्या अशा गाठी मॉइश्चर जमा होतं, त्याच्यामुळे ते मॉइश्चर काढणं गरजेचं असतं. सो बऱ्यापैकी 15-20 मिनटं तुम्ही हळू फ्लेमवर, लो फ्लेमवर ते भाजून घ्यायचं आहे. सो तो खूप जास्त दिवस टिकतो. सो मी तसंच भाजून घेतला आणि अगदी गोल्डन लालसर करून घेतला. त्याच्यानंतर त्याच्या फोडणीसाठी मग हे सगळं घेतलं मी. चणा डाळची थोडीशी हे मिक्सरमध्ये करून भरड काढली होती. नंतर ड्रायफ्रूट्स, जिरं मोहरी, थोडंसं किसमिस आणि तूप, घरात बनवलं तूप होतं माझ्याकडे, साजूक तूप, ते घेतलं फोडणीसाठी. मिरची, थोडंसं आलं चॉप केलेलं होतं ते घेतलं. आणि बाकीचं काही नाही, एवढंच. तुम्हाला हवं असेल तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स वगैरे काही काही घालू शकता. कढीपत्ता नव्हता माझ्याकडे तर मग तो नाही घेतला. कोथिंबीर पण नव्हती, पण त्यासाठी मी पार्सली जे असतं त्याचे ड्राय फ्लेक्स ते यूज केले. आणि प्रीमिक्समध्ये कांदा यूज करतात, पण माझं हे प्रीमिक्स आज बिना कांद्याचं असणार आहे. म्हटलं तिकडे गेलं कांदा मिळाला तर टाकूया, कारण ड्राय कांदा मला काही मिळाला नव्हता इथे. सो बिना ह्याचं मी करून बघितलं आणि ॲक्च्युली माझं खरंच मी टेस्ट केला, खूप छान झालं. मी सांगते म्हणजे मी केलं आहे म्हणून नाही, पण तुम्ही असं करून बघा किंवा माझ्या घरी या खायला इकडे फ्लोरिडाला, तुम्हाला टेस्ट करायला देते मी. <laughs> सो हे पण मस्त कडकडीत होईपर्यंत सगळी फोडणी करून घ्यायची. मग सगळं हिंग डाळ सगळ्यात शेवटी मी टाकली, कारण ती ऑलरेडी भाजून त्याचं भरड काढली होती मी मिक्सरमध्ये. सो ते तुम्ही अजून पण काही त्याची डाळ असेल कसली आपली उडदाची डाळ वगैरे असेल तर ती घालू शकता. आणि सगळ्यात शेवटी मी चॉप केलेले ड्रायफ्रूट्स आणि मनुका वगैरे घातले आणि त्याला पण अगदी छान फ्राय करून घेतलं, म्हणजे ते मॉइस्ट राहणार नाही आणि जास्त दिवस टिकेल. सो हे सगळं झाल्यावर मग त्याच्यावर पार्सली घातली आणि पार्सली फ्लेक्स हे, आणि त्याच्यानंतर मग थोडं मिक्स करून त्याला पण थोडं असं फ्राय करून घेतलं आणि मग रवा घालून घेतला. रवा पण तेच थोडा थोडा घातला आणि मिक्स करून मग त्याला हळूहळू त्यात कंटेंट ते वाढवत गेली रव्याचं. सो अशा प्रकारे मी हा प्रीमिक्स रेडी केला. ह्याला पण मी जवळपास साधारण एक 5 ते 7 मिनटं की 10 मिनटं असं मी लो फ्लेमवरच फ्राय करून घेतलं परत. आणि त्याच्यानंतर मग प्रॉपर थंड करून घेतलं हे सगळं फ्राय करून झाल्यावर. सो बनवल्यानंतर म्हटलं विचार केला थोडंसं टेस्ट करून बघूया, एक एक बाऊल हे करून प्रीमिक्स कसे यूज करून होतात आपले, कारण माझी फर्स्ट टाईम वेळ होती, आधी काय अशी वेळ माझ्यावर आली नव्हती. सो ह्याच्यामध्ये मग प्रॉपर मीठ आणि हे साखर मिक्स करून घेतली थोडं थंड झाल्यावर रवा. आणि मग म्हटलं आता थोडं थोडं आपण पोहा आणि उपमा दोन्ही पण प्रीमिक्स टेस्ट करून बघूया गरम पाणी घालून की कसे होतात.
सो मग एक छोटं बाऊल किंवा छोटी वाटी उपमाचं प्रीमिक्स मी एका बॉटलमध्ये काचेच्या घालून घेतलं ट्रान्सपरंट, कारण की तुम्हाला दाखवायचं होतं मला हे कसं होतं आहे, कारण माझी पण फर्स्ट टाईम होतं, एक्साइटमेंट होती का बा काय होतं ह्याच्यामध्ये एक्झॅक्ट. आणि त्यानंतर सेम वाटीच्या मेजरनी मी आपलं पोह्याचा जो चिवडा जाड पोह्याचा बनवला होता किंवा पोह्याचं प्रीमिक्स ते पण त्या बॉटलमध्ये, ट्रान्सपरंट बॉटलमध्ये काढून घेतलं.
प्रवासासाठी बाहेर जाणं हे अगदी उपयोगी असे उपमा प्रीमिक्स आहे आणि पोहा प्रीमिक्स आहे. एक एक वाटी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सव्वा वाटी गरम पाणी घालायचं, 5 मिनटे ठेवायचं आणि तुमचा टेस्टी उपमा आणि पोहा घरच्यासारखा रेडी टू ईट.
तर एक वाटी प्रीमिक्सला सव्वा वाटी कडक उकळलेलं पाणी अशा हिशोबाने घालून बाउलमध्ये 5 मिनटं ठेवायचं आणि हा तुमचा मस्त उपमा आणि पोहा दोन्ही पण रेडी टू ईट होईल तुम्हाला. आणि खूप छान टेस्ट लागले. कांदा नव्हता तरी मला हे आवडलं. म्हणजे तुम्हाला इन्स्टंट हे काहीतरी हवं असेल तर हे खूप छान आहे. तुम्ही बाहेर प्रवासाला जाताना नेऊ शकता बनवायला, काही जास्त लागत नाही तुम्हाला, फक्त गरम पाणी लागतं. आणि पोहे बघा अगदी सुटसुटीत झालेले आहेत, काही चिकट वगैरे म्हणतात तसं नाही झालं आहे. आणि उपमा पण व्यवस्थित झाला आहे, आपल्याला सरसरीत असं नाही पण व्यवस्थित खाण्यासारखं जसं नॉर्मल उपमा होतो आपला सॉफ्ट वगैरे तसाच झाला आहे हा.
तर आवडली का माझी प्रीमिक्सची रेसिपी तुम्हाला? कारण मी तर टेस्ट केली, माझ्या पिल्लाला पण आता मी इथे बनवलं खायला नाश्त्याला, खूप छान झालं आणि मला युजफुल झालं, वेळही वाचला आणि सगळ्या गोष्टी इथे मिळत नाहीत. तर मग मी ते बनवून आणल्यामुळे मला सगळं वेळेत म्हणजे करता आलं, ॲटलिस्ट थोडक्यात खाण्यासाठी नाश्ता आपला. सो तुम्हाला आवडलं का मला नक्की सांगा कमेंट करून आणि thank you so much. आणि पुढे पण असं काही प्रीमिक्स काय इझी रेसिपी असेल तर मी शेअर करतच राहील, ज्या मला मी टेस्ट करून आधी बघते माझ्या ओव्हनवर वगैरे <laughs> एक्सपेरिमेंट करून बघते असं ते म्हणतात. So please watch next video. मला वाटतं आता मी गेली होती प्युबिक्स मॉलला, तो व्हिडिओ टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर पिल्लूचं शाळेचं ॲडमिशन आहे, आमच्या घराच्या कीज घ्यायला जाणार होतो आम्ही, ते पहिल्या घराचा व्ह्यू वगैरे ते व्हिडिओ पण येत राहतील ह्याच्या बॅक टू बॅक थोड्या अल्टरनेट ह्याच्याने, कारण मला वेळ मिळतो तसं मी एडिट करून टाकते. So keep watching, like, share and subscribe. Bye bye.